शिंदे साहेबांनी स्पष्ट आदेश आपले Jalna जिल्ह्याचे कलेक्टर यांना दिले होते. आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांची पण व्हीसीद्वारे इथल्या सर्व माजी आजी आमदार खासदार यांच्यासोबत व्हीसीद्वारे मिटिंग झाली. त्या मिटिंगला माननीय कलेक्टर साहेब पण उपस्थित होते. व्हीसी झाली, शिंदे साहेबाची मिटिंग झाली, ना कलेक्टरनं हालचाल केली, ना SDM साहेबांनी हालचाल केली, कोणीच हालचाल केली नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं आम्हाला की व्हीसीद्वारे दिलेले आदेश आम्हाला मान्य नाही, फोनवर दिलेले शिंदे साहेबांनी आदेश आम्हाला मान्य नाही, की जनतेनं जनतेकरता निवडून दिलेलं जे सरकार असतं त्यांनी याच्या पुढं तोंडी आदेश किंवा व्हीसीद्वारे आदेश देऊ नये. कारण की इथल्या जे काही प्रशासन असेल किंवा प्रशासनातले अधिकारी असेल यांना तुमचे तोंडी आदेश मान्य नाही, तुमच्या शब्दाला प्रशासन किंमत द्यायला तयार नाही. आज Jalna नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्याच्या आंदोलनाला माननीय राठी साहेबांच्या नेतृत्वाखाली देवमूर्ती येथे जवळपास 4 महिने पूर्ण होत आहे. आम्ही माननीय शिंदे साहेबाला 4 वेळेस मीटिंग लावली होती शिंदे साहेबासोबत शेतकऱ्याची, पण 5व्या वेळेस शिंदे साहेबाची आणि आमची मीटिंग हे बाधित शेतकऱ्याची मुंबई येथे झाली. शिंदे साहेबांनी स्पष्ट आदेश आपले Jalna जिल्ह्याचे कलेक्टर यांना दिले होते की या शेतकऱ्यावर अन्याय होता कामा नये, जे सर्वात जास्त रजिस्ट्री असेल ती रजिस्ट्री ग्राह्य धरून, तसेच जे काय फळबागाचं मूल्यांकन असेल या सर्व गोष्टीचं जास्तीत जास्त दर देण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि तातडीनं मला अहवाल सादर करा. तसंच त्याच्यानंतर 2-3 दिवसांना माननीय आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांची पण व्हीसीद्वारे इथल्या सर्व माजी आजी आमदार खासदार यांच्यासोबत व्हीसीद्वारे मीटिंग झाली. त्या मीटिंगला माननीय कलेक्टर साहेब पण उपस्थित होते. त्यांनीसुद्धा सांगितलं की जास्तीत जास्त दर शेतकऱ्याला द्यावा, जास्तीत जास्त शेतकऱ्याला मोबदला कसा देता येईल हे व्हीसीद्वारे त्यांनी स्पष्ट आदेश कलेक्टर आणि SDM यांना दिले होते. आणि त्याचा सर्व अहवाल मला एक 2-4 दिवस 8 दिवस काय होतील ते 8-10 दिवसात तुम्ही सादर करा आणि त्याच्यानंतर मी हे सर्व विषय मी कॅबिनेटमध्ये घेऊन मी हे सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करील असं माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतरही व्हीसी झाली, शिंदे साहेबाची मीटिंग झाली, तरी या प्रशासनानं काही हालचाल केलेली नाही. ना कलेक्टरनं हालचाल केली, ना SDM साहेबांनी हालचाल केली, कोणीच हालचाल केली नाही. त्याच्यानंतर आज राठी साहेबांनी माननीय या जालन्याचे आमदार भाऊंना सतत पाठपुरावा करून आम्ही सर्वजण कलेक्टर यांना भेटायला गेलो. त्याच्यात भाऊ होते, राठी साहेब होते, मी होतो, महाराज होते आणि अजून काही शेतकरी होते.
आम्ही भेटायला गेल्यानंतर तिथं SDM साहेब पण होते आणि कलेक्टर साहेब पण होते. त्यांनी स्पष्ट सांगितलं आम्हाला की व्हीसीद्वारे दिलेले आदेश आम्हाला मान्य नाही, फोनवर दिलेले शिंदे साहेबांनी आदेश आम्हाला मान्य नाही, आम्हाला लेखी पाहिजे. आता आम्हाला प्रश्न पडलेला आहे की जनतेना जनतेकरता निवडून दिलेलं जे सरकार असतं त्यांनी याच्या पुढं तोंडी आदेश किंवा व्हीसीद्वारे आदेश देऊ नये, कारण की इथल्या जे काही प्रशासन असेल किंवा प्रशासनातले अधिकारी असेल यांना तुमचे तोंडी आदेश मान्य नाही. त्यांचं सरळ स्पष्ट मत आहे की आम्हाला याच्यानंतर जरी व्हीसीद्वारे किंवा तुम्ही फोनवर जरी काही सांगितलं असेल तर आम्हाला लेखी पाहिजे किंवा त्या संबंधितली प्रोसिडिंग पाहिजे, असं त्यांनी स्पष्ट केलं. मला एक म्हणायचं आहे, शासनाला पण म्हणायचं आहे, प्रशासनाला म्हणायचं आहे, जर तुम्हाला प्रोसिडिंग जर पाहिजे असेल किंवा व्हीसीद्वारे तुम्हाला आदेश दिलेले मान्य नसतील किंवा एखाद्या उपमुख्यमंत्र्यांनी म्हणजे शिंदे साहेबांनी फोनवर दिलेले आदेश जर तुम्हाला मान्य नसतील तर मग याच्यानंतर प्रत्येक गोष्टीला लेखी आदेश काढायचे का? आणि माझी शासनाला पण विनंती आहे की मग जर व्हीसीचे आदेश किंवा फोनवर दिलेले आदेश जर यांना मान्य नसतील या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना, तर तुम्ही याच्यानंतर यांना तोंडी आदेश काही देऊ नका, कारण की यांनी तुम्हाला तोंडी आदेश दिलेले, व्हीसीद्वारे आदेश दिलेले, यांनी तुमच्या शब्दाला केराची टोपली दाखवलेली आहे, असं आमचं संबंधित बाधित शेतकऱ्याचं स्पष्ट मत आहे. कारण की आम्ही समोरासमोर भेटलो, तुमच्या शब्दाला प्रशासन किंमत द्यायला तयार नाही असं आम्हाला सर्वांना वाटतं. आणि आम्ही रोज खेट्या मारायला तयार, रोज खेट्या मारतोय, ते आम्हाला उडाउडीचे उत्तर देतात. आणि स्पष्ट आज त्यांनी सांगितलं की लेखी आदेश आल्याशिवाय आम्ही एकाही कागदाला हात लावणार नाही आणि आम्ही शासनाला लेखी आदेश आल्याशिवाय कोणताही अहवाल पाठवणार नाही. तर मला संबंधित सर्व जे काय आमचे नेते असतील, जिल्ह्यातले असतील, माननीय शिंदे साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की यांना तुम्ही लेखी आदेश द्या. मायबाप सरकार, तुम्ही आम्हाला लवकर न्याय द्या, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो.